आंबेगाव तालुक्यात लाडक्या बाप्पांना मंगलमूर्ती मोर्या गणपती बाप्पा मोर्या पुढच्या वर्षी लवकर याच्या जयघोषात सोमवारी भावपूर्ण वातावरणात रिमझिम पावसात दहाव्या दिवशी निरोप देण्यात आला घरगुती गणेश मूर्तीचे शांततेत विसर्जन केले लाडक्या गणरायाची दहा दिवस मनोभावे सेवा केल्यानंतर शिंगबे व परिसरामध्ये गणेश विसर्जन करण्यासाठी नागरिक लगबग करत होते दरवर्षीप्रमाणे ढोलताशांच्या गजरात टाळ मृदुंग विठ्ठल विठ्ठल जयघोष म्हणत व पारंपरिक वाद्यात गणपती बाप्पा मोर्या म्हणत जयघोषात भक्तिमय वातावरणात गणरायाला निरोप दिला यावेळी भीमाशंकर कारखाना संचालक नितीन वावळ पोलीस पाटील गणेश पंडित उपसरपंच हिरामण गोरडे सोसायटी संचालक भीमाजी गोर्डे रोहित गोर्डे धोंडी भाऊ गोरडे अतुल गोर्डे आदी बाप्पांच्या विसर्जन मिरवणुकीत सहभागी झाले होते पारगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नेताजी गंधारे पोलीस कर्मचारी यांनी गणेश विसर्जन घाट व मिरवणुकीदरम्यान चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता राष्ट्रसह्याद्री न्यूजसाठी प्रतिनिधी समीर गोरडे शिंगवे पारगाव आपल्या प्रचंड या ठिकाणी केलेलं आहे सर्व महिला भगिनींनी त्यामध्ये सहभाग नोंदवून आपण माऊलीचे भक्त सर्वांनी आनंदामध्ये या ठिकाणी पंढरीचं स्वरूप या ठिकाणी प्राप्त करून दिलं त्या सर्व माता भगिनींचं मी ग्रामस्थांच्या वतीनं मनापासून हार्दिक स्वागत करतो त्याचप्रमाणे या तरुण मंडळाचे सर्व कार्यकर्ते यांनी जी महिलांना विशेष करून संधी दिली त्याबद्दल या मंडळाचे अध्यक्ष असतील उपाध्यक्ष असतील आणि सर्व तरुण नेते यांचं मनापासून स्वागत कारण महिलांना संधी मिळाली म्हणून त्यांना एक प्रात्यक्षिक दाखवता आलं पुन्हा एकदा था थ्रामस्थांच्या वतीनं सर्व माता भगिनींचं मनापासून हार्दिक स्वागत करतो आणि अशीच परंपरा घेणाऱ्याची आपण पुढील वर्षी चालू ठेवावी ही तुम्हाला सर्वांना सदिच्छा देतो आणि या जुने दाबतो गणपती